तर नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, महाशिवरात्र ह्या महाशिवरात्रीची एक गोष्ट आहे जी आपण भक्ती, श्रद्धा आणि शिवमहिम्याची एक पवित्र एक कथा आहे. तर ही आपण सर्वांनी एक महाशिवरात्रीची जी गोष्ट आहे म्हणजे जी कथा आहे ही आपण सर्वांनी भक्तिभावाने ऐकावी. चला तर मग आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. हा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. भगवान शंकराची उपासना, रात्रभर जागरण, अभिषेक आणि मंत्रजप यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. महाशिवरात्र म्हणजे शिवाची महान रात्र. या दिवशी केलेली पूजा आणि उपासना यामुळे सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख शांती होते अशी श्रद्धा आहे. शिव पार्वती विवाहाची ही कथा. पुराणानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. हिमालयाची कन्या पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली. अनेक वर्ष उपवास, ध्यान आणि भक्ती केल्यानंतर शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. त्या दिवशी देव देवतांनी आनंदोत्सव साजरा केला. म्हणून महाशिवरात्री हा विवाह सोहळ्याचा पवित्र दिवस मानला जातो. आता समुद्रमंथन आणि निळकंठ. महाशिवरात्रीशी संबंधित आणखी एक प्रसिद्ध कथा आहे म्हणजे समुद्रमंथनाची. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले. त्यातून अनेक रत्नासोबत हलाहल नावाचे प्रचंड आणि प्रचंड विष बाहेर आले. त्या विषामुळे संपूर्ण सृष्टी संकटात आली. तेव्हा भगवान शिवांनी ते विष प्राशन केले आणि आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झालेला आहे आणि त्यांना निळकंठ असे नाव मिळाले आहे. सृष्टीच्या रक्षणासाठी केलेल्या या त्यागाची आठवण म्हणूनही महाशिवरात्री साजरी केली जाते. आता शिकारी आणि शिवलिंगाची कथा.
एक लोककथा अशीही सांगितली जाते की एक शिकारी जंगलात शिकार करण्यासाठी गेला होता. रात्र झाली आणि तो झाडावर बसून शिकार येण्याची वाट पाहत होता. नकळत त्यातून त्यांच्या हातून एक झाडाची पाने खाली पडत होती. त्या झाडाखाली शिवलिंग होती. ती पाने म्हणजे बेलपत्र होते, जी शिवाला अत्यंत प्रिय. त्या रात्री शिकाऱ्याने उपवासही केला होता. नकळत केलेल्या या पूजेमुळे शिव प्रसन्न झाले आणि शिकाऱ्याला मोक्ष प्राप्त झाला. या कथेतून भक्तीमध्ये भाव महत्त्वाचा असल्याने अधोरेखित होतो. आता महाशिवरात्रीचे एक धार्मिक महत्त्व. या दिवशी भक्त उपवास करतात. रात्रभर जागरण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. शिवलिंगावर दूध, पाणी, मध, दही, बेलपत्र अर्पण केले जाते. असे मानले जाते की या दिवशी शिवतत्व अत्यंत जागृत होते. त्यामुळे केलेली प्रार्थना लवकर फळ देते आणि अनेक ठिकाणी भजन, कीर्तन, पालख्या, विशेष पूजा आयोजित केल्या जातात. आता उपवास आणि जागरणाचे महत्त्व. महाशिवरात्रीचा उपवास केल्याने मन, शरीर, आत्मा शुद्ध होते. रात्र जागरण केल्याने मनातील अज्ञान दूर होते आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. शिव म्हणजे संहार आणि पुनर्निर्माण यांचे प्रतीक. त्यामुळे या दिवशी जुन्या वाईट सवयीचा त्याग करून नव्या सकारात्मक जीवनाची सुरुवात करण्याचा संकल्प केला जातो. आता या कथेचा एक निष्कर्ष बघा. महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून श्रद्धा, संयम आणि भक्ती यांचा संदेश देणारी पवित्र रात्र आहे. शिवांच्या कथामधून आपल्याला त्याग, प्रेम, समर्थन आणि धैर्य याचे महत्त्व समजते. या दिवशी मनापासून केलेली प्रार्थना जीवनात सुख, शांती आणि समाधान आणते, अशी ही भक्तांची श्रद्धा आहे. भगवान शिव सर्वांना आरोग्य, सुख आणि समृद्धी देवो हीच प्रार्थना. हर हर महादेव. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नये. सर्वांचे धन्यवाद.